मॅडम नमस्कार.
नमस्कार.
कोणती शाळा आहे आणि काय सांगाल आपण माहिती, कुठपर्यंत रॅली आहे आपली?
ही सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक 4. मी सौ प्राची विजयसिंह लोमटे, शाळेची शिक्षिका आहे. या ठिकाणी आम्ही मतदान जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, वादविवाद स्पर्धा आणि आज या ठिकाणी प्रभात फेरी म्हणजे मतदान जनजागृतीची प्रभात फेरी सुरू आहे. आम्ही सर्व जनतेला हेच आवाहन करतो आहे की मतदानाचा दिवस हा सार्वजनिक सुट्टीचा दिवस न करता तुम्ही मतदान करा आणि भविष्यामध्ये हे जे सुजाण नागरिक होणार आहेत त्या सुजाण नागरिकांना लहानपणापासूनच त्याचे धडे देण्याचा प्रयत्न चालू आहे आणि यांच्यामार्फत आम्ही त्यांच्या पालकांना देखील हेच आवाहन करतो आहे की मतदान करा आणि मतदानाचा टक्का वाढवा.
नक्कीच मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक 4मध्ये विषय शिक्षक या पदावर सौ निकिता नितीन शितोळे.
बरं, आज या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी आपल्या रॅलीसाठी चाललेले आहेत, मतदानासंबंधी रॅली आहे, तर काय माहिती आहे आपण काय सांगाल?
आपल्या आत्ता सध्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी आपल्या तळेगाव नगर परिषद शिक्षण विभागाच्या मार्फत आलेल्या परिपत्रकानुसार आम्ही सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक 4 मध्ये काही स्पर्धांचे आयोजन केले होते. तसेच जनजागृती फेरी देखील आयोजित केलेली आहे. त्याद्वारे या बालचमूंमार्फत आपण परिसरातील सर्व नागरिकांना असे आवाहन करत आहोत की जास्तीत जास्त नागरिकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्यावा, आपले बहुमूल्य असे मत नोंदवावे आणि आपला जो मतदानाचा अधिकार आहे तो आपला आपण प्राप्त करून घ्यावा. याकरिता ह्या जनजागृती फेरीचे आम्ही आयोजन केलेले आहे. या सर्व लहान मुलांना देखील, विद्यार्थ्यांना देखील आपल्या या विद्यार्थी वयोगटापासूनच आपल्या सामाजिक मूल्यांची जाणीव व्हावी हा या शाळेकडून केलेला छोटासा प्रयत्न.
हा, नाव सांग तुझं.
माझं नाव तानिया मुकेश शर्मा. मी इयत्ता 6वी शिकते. माझ्या शाळेचं नाव सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक 4.
सांग सांग काय चालू आहे आता? सांग ना अजून काय सांगशील?
मतदान जागृती चालले आपल्या शाळेत. सगळ्यांना सांगितलं मतदान करा.
बरं, तू घरच्यांना सांगितलं तुझ्या मतदान करायला?
हो.
ओके, धन्यवाद. हा, नाव सांग तुझं.
माझं नाव समृद्धी भारत शेंद्रे. मी आत्ता 6वी शिकते.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
मी राहायला शाळा चौक.
बरं, आता या ठिकाणी रॅली चाललेली आहे आपली मतदानाचा टक्का वाढ म्हणून, काय सांगशील तू?
जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे यासाठी रॅली काढलेली आहे.
ओके, धन्यवाद.
तुझं नाव सांग.
माझे नाव माही कैलास पटाडे आहे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
मी बेगडे तालीम.
बरं, तर ह्या शाळेमध्ये शाळेचं नाव सांगशील?
सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक 4.
बरं, आता कितवीला आहेस तू?
सहावी.
बरं, तर आणि केव्हापासून शाळेमध्ये? पहिलेपासून?
चौथी.
चौथीपासून आले. या शाळेमध्ये विविध उपक्रम काय काय होतात वर्षभरात, काय सांगशील?
26 जानेवारी, 15 ऑगस्ट, जस उपक्रम, मतदान करा, बालदिन.
बरं.
आणि
आणखी आणखी काय सांस्कृतिक कार्यक्रम?
बालसभा. हां, सांस्कृतिक कार्यक्रम, कोणाची पुण्यतिथी, कोणाचा जन्म वगैरे.
हे सुद्धा साजरे केले जातात.
हां.
बरं, आता आज या ठिकाणी कोणती एक रॅली आहे, कोणती रॅली आहे, काय सांगू शकशील तू?
ही मतदान करा म्हणून.
बरं, जास्तीत जास्त लोकांनी
मतदान करावे.